सर्वप्रथम शुभम, तुझं मनापासून खूप खूप अभिनंदन माझ्याकडून आणि संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ व आमच्या संपूर्ण खताळ परिवाराकडून खूप खूप अभिनंदन. खरं तर कार्यक्रमाला आज भाऊ येणार होते, भाऊ निम्म्या रस्त्यापर्यंतही आले होते, पण आज रस्त्यांचे उद्घाटन ठेवले त्यातच खूप वेळ गेला आणि एक निमोनला एक झेंडा त्यांनी उभा करण्याचा आज हे तर तो वेळेच्या आत उभा राहावा यासाठी खूप प्रयत्न होते, म्हणून भाऊंना तिथून मागे फिरावं लागलं आणि घाईत मला पाठवलं. पण तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आज इथे बोलवले त्याबद्दल बाबांचं आभार मानते आणि संपूर्ण गावाचा आभार मानते. खरं तर दुसऱ्या तालुक्यात येऊन गावात येऊन बोलणं म्हणजे फार कठीण जातंय, पण जसं सरांनी सांगितलं संघाचं ऐकून इतका आनंद झाला की खरंच खूप तळमळ असते ही. संघाचं काम करतात आणि त्यातून जो प्रचार होतो हे मला आधी माझ्यावर सर, माझं पण माहेरी खटला आहे आणि सासरी पण खटला आहे, त्यातून खूप संस्कार झालेत. पण जेव्हा भाऊ आमदारकीला उभे राहिलेत, मनात भीती नाही धरली, त्यांना खूप साथ दिली. पण म्हणतात ना की इलेक्शन आणि राजकारण म्हटलं की पैसा, फक्त आमच्याकडे सगळे कामं केलेले होते, पण पैशामुळं कुठेतरी मी एकदाच म्हटले की आपल्याकडं हे नाही तर कसं, ते मला म्हणे काळजी करू नको, आपल्या मागे खूप अदृश्य हात आहे. ते अदृश्य हात म्हणजे आज सरांनी जे उदाहरणं देत होते ना इथे, मुलं कसे घडवायची आणि ती काम कसं, हे न सांगता ते बाहेरून काम आपल्या धर्मासाठी आणि योग्य ते न्यायनिवाडा करण्यासाठी काम चालतं, त्याचंच सरांनी खूप छान इथे उदाहरण दिलंय. आणि आज त्या गोष्टीतून ते अदृश्य हातच इतके काम करत होते आणि त्यातूनच आज मतदान देऊन आज संगमनेर तालुक्याला योग्य ते आमदारांची निवड करून दिली. आणि तसं मनोहरपूर जरी तालुका दुसरा असला तर माझ्या आईचं हे मामाचं गाव आहे, माझ्या आईचे मामा इथले आणि माझे मामा सुगावचे वैद्यांचे. तरी पण आज शुभमचं करावं तेवढं कौतुक. शुभम हा एक तुमच्या गावासाठी आदर्श आहे, कारण की आज जे काही लहानपणापासून ऐकत आले आदिवासी भाग किंवा खेड, akole तालुका म्हणजे एक आदिवासी भाग, पण असं म्हणू नका, आपल्या मुलांमध्ये सुद्धा इतके गुण आणि इतके मुलं हे जन्मतः तुमचं काय, आमचं काय, कोणाचं काय, प्रत्येकाचं मूल हे जन्मतः हुशार असतं. खूप इतकं हुशार असतं की त्या बालमनावर आपण जसे संस्कार कसू करू तसं ते मूल घडत असतं. त्यासाठी आपणच ते योग्य ते संस्कार केले तर नक्कीच शुभम काय, पूर्ण गावातला प्रत्येक तरुण, प्रत्येक तरुणी आज शुभमच्या जागेवर दिसेल तुम्हाला. खरंच ही तळमळ जेव्हा शिक्षकांची असती, माझं तर हे मत आहे, तुम्ही जे म्हणता एकत्र कुटुंब पद्धती, खरंच सर मलाही सांगायला अनु आनंद होतो की जेव्हा आपण घरातून आईवडील आणि गुरुजन हे तीन व्यक्ती आपल्या आयुष्यातल्या अशा व्यक्ती असतात की आपण माणूस आपलं जे देणं आहे आपल्या देशासाठी, समाजासाठी, हे घडवण्याचं काम ह्या तीन व्यक्ती करत असतो. तर ह्या तीन व्यक्तीतून माणूस घडत असतो. आणि त्याचाच आता जरी याचं काय म्हणता अँड्रॉइड डिजिटल युग आलेलं आहे, पण त्या डिजिटल युगातसुद्धा जे मोबाईल मुलं मुली वापरतात त्या मोबाईलमध्ये असं नाही की सगळंच वाईट, पण चांगलंही घेण्यासाठी खूप काही आहे. तर मुलांनी ते योग्य किती घ्यावं आणि किती नाही घ्यावं, कोणत्या उपकरणाचा किती वापर करावा, आज त्याची गरज आहे. आणि जसं भाऊ तुम्ही सांगितलं संघाचं, मलाही महिला भगिनींना सांगावं वाटतं, आज बी कुठंतरी ती एक आई पण हरवली आहे. घरातली जी आई, पहिले आई मी लहानपणापासून बघतीये, पहिले घरात कसं राहायचं, कारभारी एक असायचा आणि कामं करणारे सगळे असायची. आता कामही सगळे करता आणि घरातला प्रत्येकजण कारभारी झालाय, त्याच्यामुळं फार बदल होत गेलाय. पण कुठंतरी पहिली आई आणि आत्ताची आई फार फरक झालाय. का हा फरक झालाय की ते मोबाईलमुळं, टी व्हीमुळं, हा कारण की त्या आईलाही वाटतं का प्रत्येकजण बाहेर जातंय, प्रत्येकजण एन्जॉय करतंय आणि मग मी का नको करायला, मी का नको. मग ती आई कुठंतरी त्या मुलाला मोबाईल देती, नादी लावती आणि कुठेतरी ते मूल भरकटत चाललंय. तर तसंच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे, सरांनी सांगितल्याप्रमाणे खरंच ही खूप तळमळ आहे की जी आई, जसा बाप हा पाया रोवतो तर आई हा कुटुंबाचा कणा असते, तर त्या आईनी कुठंतरी आपल्याच घरासाठी आपण वेळ देणं खूप गरजेचं आहे. मी नाव कोणाला ठेवत नाही, नाही तर म्हणाल ताई आल्या दुसऱ्या तालुक्यात आणि माईक हातात घेतलाय आणि महिलांना हे नाव ठेवण्याचं नाही, पण आज आपल्या महिलांनी कुठंतरी सक्षम खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण की आज इथून मागे मी तुमच्यासारखीच लग्न होईपर्यंत शिकत राहिली, लग्नानंतर खटलं होतं, मुलं बाळं आणि ते सांभाळता सांभाळता मी कधी बाहेर पडली नाही. पण आता भाऊ आमदार झाले, भाऊ एकटे पळतात, त्यां-, त्यांना साथ म्हणून मला खूप पळावं लागतं. आणि आठ महिन्यात इतकं काही शिकले बाहेरचं की आज जे जे प्रसंग ऐकायला भेटता की आज हा मुलगा ही मुलगी आज त्यांचे काय म्हणजे त्या आईवडिलांची, आजच सर एक प्रकरण की मुलगा मुलगी बाहेर पळून गेलेत, अजून घरी नाही, तपास नाही, काय नाही. कुठंतरी मला ती खंत वाटली. मला आता डायरेक्ट बोलता नाही आलं. त्या ज्या काय आई होती तिचा इतका कंठ दाटून आला, अक्षरशः रडत होती माझ्याजवळ. म्हणे ताई आम्ही सकाळी शेतात जायचो, संध्याकाळी यायचो, लेकरं घरी राहतात, ह्या लेकरांनी असं करावं का? मी त्यांना म्हटलं ताई हा दोष तुमचा नाही किंवा त्या लेकराचा नाही, पण जे काय वयात येताना त्या लेकराला जी संगत लागती ना त्या संगतीचा हा दोष आहे. त्याच वेळेला आपण आपल्या मुलांकडं कसं लक्ष ठेवणं आणि त्यांना कसं घडवणं हा थोडा आपणही आपला काम तर भरपूर असतं. शेतकरी म्हटलं की उठ पहाटे उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, पण कुठंतरी आपणही आपल्या घरात रोज येणारे जाणारे माणसं बघावे किंवा श-, समाजात वागताना, कारण की लगेच आपल्याला हावभाव समजता, एखादं चुकीचं वागत असेल तर हावभाव समजता, आपणच लक्ष देणं काम आहे. पण असो, नक्कीच जे काही सरांनी सांगितलं, खूप संधी असतात शिकण्यासाठी, खूप संधी असतात, पण त्या संधी आजही मुलं मुलांना ॲडमिशन घ्यायला बाहेर जर गेलं तर खूप पैसे द्यावा लागतात. पण आपल्याकडे सरांनी सांगितल्याप्रमाणे ॲडमिशन फार म्हणजे भेटतात, पण सरकारी याला फार कमी जातात. मग ते जास्तीत जास्त आपले मुलं सरकारी योजनांचा फायदा कसे घेतील, सरकारी गव्हर्नमेंटच्या कॉलेजला कसे जातील, त्याचा आपणही कुठेतरी थोडा अभ्यास केला पाहिजे आणि त्या मुलांना तिकडे योग्य त्या वाटेला कसे जातील हे बघणं आपल्याही आईवडिलांचं काम आहे. असं जर आपण लक्ष दिलं, शुभमच्या बाबतीत खूप छान झाले आणि शुभम हा गावासाठी आदर्श आहे. आणि काही कोणाला कमी आपल्याला नाही समजलं तर आपण चार लोकांना विचारा, त्यात काही कमीपणा नाही. कसं काय करताय नाही समजलं त्याच्या पलीकडे तर जिथं आपला मुलगा शिक्षण घेतोय त्या शिक्षकांना विचारा, त्यांना सगळी माहिती असते. एक आई वडील आणि शिक्षक सोडता, मी माझ्या अनुभवाचे बोल, ह्या तीन व्यक्ती आपल्या आयुष्यातल्या अशा असताना त्यांना आपला विद्यार्थी मोठ्या पदावर जातो इतका आनंद असतो, त्यांच्या मनात कधीच वेगळा विचार येत नाही. हा दुसऱ्यांच्या मनात येतो पण हा त्यांच्या मनात येत नाही. त्यासाठी आई वडिलांना नाही, तुम्ही काय म्हणता आम्ही शेतकरी आम्हाला नाही समजत, नाही समजत तुम्हाला, तुम्ही शिक्षकांकडे जा. तुम्हाला कोणी जर उच्च शिक्षित भेटलं विचारा ना त्यांना, खोदून खोदून विचारा का हा कोर्स कसा असतो, का हा काय असतो, का त्यातून काय होतं काय नाही, त्यात काही कमीपणा नाही. आजही मी कुठं गेले गावाला मी विचारते, एखाद्या कार्यक्रमाला भाऊंनी मला अचानक सांगितलं का तुला जावं लागेल. आता आज सुद्धा अचानक सांगितलं, काही नाही, येताना फक्त पत्रिका बघितली किंवा दुसरा कार्यक्रम, मला कमीपणा येत नाही. मी तिथं आपले जे कार्यकर्ते असते त्यांना विचारते, भाऊ कार्यक्रम काय, रूपरेषा सांगा, मला अचानक प्रोग्राम आलाय. हा माझा त्यात कमीपणा, जर कमीपणा मानला तर मला तिथे बोलता येत नाही. हा कमीपणा बाळगू नका. ह्या कमीपणा आपण जर बाळगला तर आपले मुलं घडणारच नाही. आपण विचारत चला, आपल्या शंकांचं निरसन करत चला, तर कुठेतरी आपण आपल्या मुलाला योग्य त्या दिशे. पण हे कधी घडतं की हे लहानपणापासूनच बिंबवावं लागतं मुलांवर त्यांना. नाही तर मुलगा दहावी बारावी झालाय, बारावीपर्यंत काही काही मुलं म्हणतात, गणित म्हणतात इकडं जायचं तिकडं जायचं, ते स्थिर नसतात. ते काय करायचं आणि काय नाही हे लहानपणापासूनच हे करा. आणि नक्कीच मला बोलण्याची संधी दिली आणि पहिल्यांदा तुमच्या गावात चुकला असेल तर काही क्षमा करा, कारण की तळमळ असते. आज एवढं फिरतीये, खरंच खूप तळमळ वाटते, कुठेतरी मुलं चुकले ना असं आपल्यालाही वाटतं. मी आजही बऱ्याच शाळेंना भेटी देता मी तिथेही सांगते की अजून तुम्ही एखादं विषयाचं ज्ञान कमी सांगा, पण आज जे समाजात वावरण्यासाठी मुलांना काय काय गोष्टी आहे त्याचे एक्स्ट्रा एक एक तास घेऊन त्यांना सांगा, मुलांना समजवा. आज कुठंतरी मुलं आपले भरकटायला नकोय या युगात. तर नक्कीच माझं काही चुकलं असेल तर क्षमा मागते आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार. पुन्हा एकदा शुभम तुझं खूप खूप अभिनंदन करते. थांबते. जय श्रीराम.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.